मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्यामागे अस्वच्छता आणि दारूच्या बाटल्या पडल्याचे दिसल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी अचानक रास्ता रोकोचा प्रयत्न केला. यामुळे प्रशासनाची धावपळ उडाली. महापालिका अधिकाऱ्यांनी पुतळा परिसर स्वच्छता आणि संरक्षणासाठी उपाययोजनांचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मिरजेत बसस्थानकासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्यामागे दारूच्या बाटल्या पडल्याचे निदर्शनास आल्याने शनिवारी सकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रशांत लोखंडे, भीमराव बेंगलोरे, प्रकाश कांबळे, शंकर कांबळे यासह कार्यकर्त्यांनी अचानक रास्ता रोकोचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी घटनास्थळी येऊन कार्यकर्त्यांना रोखले. याबाबत महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर रास्ता रोको रद्द केला. कार्यकर्त्यांनी अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोरील आणि मागील बाजू परिसर स्वच्छ करण्याची मागणी केली. महापालिका अधिकारी गिरीश पाठक यांनी याबाबत सोमवारी महापालिकेत उपायुक्तांसोबत बैठक घेऊन पुतळा परिसराची स्वच्छता आणि पुतळ्याच्या संरक्षणासाठी उपाययोजना करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याभोवती दारूच्या बाटल्या पडल्या होत्या. त्यामुळे या ठिकाणी असणारा दारूचा अड्डा बंद करण्याची मागणी करण्यात आली. तसेच पुतळ्याशेजारी असणाऱ्या दुकानांच्या अतिक्रमणामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ही अतिक्रमणे काढण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
उदगावेस परिसरमध्ये इथं एक सोनवणे दारूचं दुकान आहे. या दारूच्या दुकानामध्ये बरेच बाहेरचे इथले सगळे दारुडे येतात. या दारुड्यांच्यामुळं जे इथलं पार्सल घेऊन या बगीचा आणि या पुतळ्यापाशी बसतात आणि सगळे इथं घाण करतात. दारूच्या बाटल्या पार्सल आणून चिकन मटन सगळं इथं आणून टाकतात. माझे प्रशासनाला विनंती आहे, हा दा सोनवणे दारूचा अड्डा लवकरात लवकर इथे बंद करावा व इथले पुतळ्यास परिसर स्वच्छ राहावं व इथं दारुड्यांचा अड्डा जो आहे तो सगळा उद्ध्वस्त करून पूर्णपणे इथं एरिया साफ राहावा, ही आमची विनंती आहे. प्रशासनाला विनंती आहे, त्यांनी जर ह्या दारूच्या अड्ड्याबाबतीत कुठलाही निर्णय न घेतल्यास आम्ही प्रशासनाच्या विरोधात उपोषणाला बसू.